आई, हे इस्त्रीचे कपडे कुठे ठेवू? ठेव इथे ठेव, आण. आई, हम्म आई, ओ काटा, मला ना पन्नास रुपये देतेस का? माझ्या सगळ्या मैत्रिणी आईस्क्रीम पार्टी करणार आहेत, तर त्यासाठी पाहिजे होते. हो बाळा, देते ना, त्यात काय एवढं. बाल्कनीमध्ये जा, ती मोठी कुंडी आहे ना, त्यात पैशाचं झाड आहे, ते हलव, पडतील तेवढे घेऊन जा. मी काय म्हणते, आपल्याकडूनच देऊन दे ना मैत्रिणींना पार्टी. जा, ऐश कर. आई, काय करतीये? काही नाही ग, भांड्यांना जरा खाज आली होती, खाजवून देतीये. तुला देऊ? शी! आई, माझ्या मैत्रिणीकडे अभ्यास करायला जाऊ? हो जा ना. ती तुझी वरची बॅग काढ, त्यात तुझे सगळे कपडे भर आणि राहायलाच जमी म्हणते. कसं?
थोड्या वेळाने.
काय ग, काय करतेस? टीव्ही बघतीये. फुटले शिंग फुटले. बाई, आजकालचे जेनजी बघा कशी उत्तर देतात आई वडिलांना. कुठून शिकतात काय माहिती असे उलट उत्तर द्यायला. करा उद्धार करा.